दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ऐन उन्हाळ्यात दिंडोरी तालुक्यातील पुणेगाव धरणातून अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून police बंदोबस्तात सकाळी 10च्या दरम्यान कालव्यात तिसरे आवर्तन सोडल्याने परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली. याचवेळी तात्काळ वणी ग्रामपालिका उपसरपंच विलास कड व दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड व पांढाणे धनाईमा ठिबक उपसा सिंचन संस्थेचे पदाधिकारी, सभासद व पुणेगाव धरणावर उपसा सिंचन योजनेवर अवलंबून असलेल्या 14 गावातील शेतकरी यांनी एकत्र येऊन आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी संबंधित विभागाचे उपस्थित कर्मचारी व शेतकरी यांच्यामध्ये कालव्यात सोडलेले पाणी बंद करण्यावरून शाब्दिक चकमक झाल्याचं दिसून आलं. यावेळी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान तालुक्याचा वास्तव इतिहास हा फक्त आमच्या लोकप्रतिनिधी तथा अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांनाच माहिती असून त्यांनी समक्ष पाहणी करेपर्यंत आम्ही आमच्या हक्काचा एक थेंबही पाणी सोडू देणार नाही व आमचे आरक्षित पाणी कालव्याद्वारे सोडल्यास किंवा तसा प्रयत्न झाल्यास आम्ही शेकडोंच्या संख्येने कालव्यात बसून आंदोलनाची तयारी ठेवू, असे सभापती प्रशांत कड यांनी ठणकावून सांगितले व कार्यकारी अभियंता वैभव भागवत व उपविभागीय अभियंता विश्वास चौधरी तसेच निवासी नायब तहसीलदार चैताली दराडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपसरपंच विलास कड, सभापती प्रशांत कड, उत्तम जाधव, ST Kad, Ananda Chaudhari, Sunil Barde, Rakesh Thorat, Sanjay Wagh, Bhojraj Chaudhari, Chandrabhan Lugje, Baban Dhule, Sanjay Ugale, Pandit Bagul, Somnath Chaure, Shriram Mahale, Pravin Pagar, Santosh Rehere आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.